नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावावर आधारित N M S च्या दृष्टिकोनातून बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, अठराशे सत्तावन्नच्या उठावाला काय म्हणतात? पहिला पर्याय आहे पहिली स्वातंत्र्य क्रांती, शेतकरी उठाव, जनता आंदोलन, औद्योगिक क्रांती. त्याचं उत्तर आहे पहिली स्वातंत्र्य क्रांती. पुढील प्रश्न, इंग्रजांनी भारतीय शेतकऱ्यावर कोणत्या प्रणालीद्वारे आर्थिक दबाव आणला? पर्याय आहेत महसूल प्रणाली, सामंती व्यवस्था, औद्योगिकरण, कर कमी करणे. याचं उत्तर आहे महसूल प्रणाली. पुढील प्रश्न तिसरा, कोणत्या कायद्यामुळे भारतीय समाजातील असंतोष वाढला? पर्याय आहेत सतीबंदी कायदा, लग्नविधी कायदा, गृहनिर्माण कायदा, शेती सुधारणा कायदा. तर उत्तर आहे सतीबंदी कायदा. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थानात डलहौसीच्या खालसा धोरणाचा वापर केला गेला? पर्याय आहेत सातारा, कोल्हापूर, कोकण, पुणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सातारा. पुढील प्रश्न, एनफिल्ड बंदुकीची काडतुसे कोणत्या प्रकरणामुळे वादग्रस्त ठरली? पर्याय आहेत त्यांच्यावर चरबीचे आवरण होते, त्या महाग होत्या, त्या वापरणे अवघड होते, त्या अशुद्ध होत्या. तर उत्तर आहे त्यांच्यावर चरबीचे आवरण होते. प्रश्न सहावा, भारतीय सैनिकांना कोणत्या तुच्छतेने वागवले जात होते? कमी पगार, तुटपुंज्या सुविधा, भत्ते कमी करणे, सर्व पर्याय बरोबर. तर याचं उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर आहेत. कोणत्या शहरात अठराशे सहा साली भारतीय सैनिकांनी उठाव केला? वेल्लोर, कलकत्ता, दिल्ली, पुणे. याचं उत्तर आहे वेल्लोर. पुढील प्रश्न, कोणत्या कायद्यामुळे भारतीयांना वाटले की त्यांच्या चालीरीतीमध्ये हस्तक्षेप केला जात आहे? विधवा विवाह कायदा, सतीबंदी कायदा, दोन्ही, कोणताही नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन्हीही. इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यावर कोणता कर लादला होता? जाचक कर, महसूल कर, व्यापार कर, उत्पादन कर. याचं उत्तर आहे जाचक कर, पर्याय क्रमांक एक.
आणि प्रश्न दहावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे तात्कालिक कारण कोणते होते? वसुलीचे वाढते दर, सतीबंदी आणि विधवा विवाह कायदे, एनफिल्ड बंदुकीची चरबी लावलेली काडतुसे, भारतीय का कारागिरांवरील कर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एनफिल्ड बंदुकीची चरबी लावलेली काडतुसे. आजचे प्रश्न इथेच संपले. आपल्याला ही माहिती आवडलेली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.